जय जय रामकृष्ण हरी मंडळी. चला तर आषाढी एकादशी विशेष आज आपण बनवणार आहोत Upvasacha Shira. म्हणजेच आज आपण भगरपासून हा शिरा तयार करणार आहोत. अगदी छान मस्त मऊ लुसलुशीत हा इथे शिरा तयार होतो आणि अगदी झटपट होतो. तर हा वरी तांदळाचा शिरा बनवण्यासाठी इथे मी हे एक वाटी वरी तांदूळ घेतलेत. यालाच आपण भगरसुद्धा म्हणतो. तर सुरुवातीला आपल्याला शिरा बनवण्याआधी वरी तांदूळ हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. 1 ते 2 वेळा मी हे स्वच्छ पाण्याने वरी तांदूळ चांगले धुवून घेतलेले आहेत. एक वाटी प्रमाणामध्ये आज आपण परफेक्ट असा 2 ते 3 वाटी एवढा हा आपला वरी तांदळाचा शिरा तयार होणार आहे. हे बघा, स्वच्छ पाण्याने मी इथे धुवून घेतलेत. तर शिरा बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे 1 वाटी दूध. त्याचबरोबर आपण 1 वाटी इथे पाणी घेणार आहोत. दूध आणि पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी अधिक होऊ शकतं. तर आता हे दूध आणि पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत आणि आता लगेच आपण शिरा बनवायला घेऊया. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे छान साजूक तूप घेते आणि तुपामध्ये आता आपल्याला हे सुरुवातीला वरी तांदूळ घालण्याआधी आपण केळं घेतलेलं आहे एक, आणि केळं आपल्याला इथे आधी सुरुवातीला चांगलं परतून घ्यायचं आहे. जसं आपण शिरा बनवतो त्याप्रमाणेच इथे सुद्धा आपण केळं घालून हा वरी तांदळाचा शिरा तयार करणार आहोत. तर सुरुवातीला तुपामध्ये चांगलं केळं परतून घ्यायचं. हलकं असं मऊसर शिजल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये नंतर घालायचे आहेत जे आपण धुवून घेतलेले वरी तांदूळ आहेत ते आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. आणि ह्या केळ्याबरोबरच तुपामध्ये आपण हे वरी तांदूळ चांगले परतून घेणार आहोत. छान असे परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपण हे वरी तांदूळ छान असे परतून घेणार आहोत. आता इथे आपण पाण्याने धुवून घेतले त्यामुळे हे थोडंसं बघा आपल्याला ओलसर वाटेल, पण हे चांगलं कोरडं होईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचे आहेत. म्हणजे वरी तांदूळ शिजलेसुद्धा जातात पटकन आणि छान भाजलेसुद्धा जातात. म्हणून आपण इथे आधी सुरुवातीला चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे छान ते भाजले जातात आणि मग दूध घातल्यानंतर चांगले शिजतातसुद्धा लगेच. तर आता हे भाजतानाच यामध्ये मी काजू आणि बदामाचे कापसुद्धा घालते आणि ते सुद्धा आपण इथे ह्या वरी तांदळाबरोबर चांगलं परतून घेणार आहोत तुपावरती, म्हणजे ते सुद्धा छान असे मस्त क्रिस्पी लागतात शिऱ्यामध्ये. तर हे बघा, आता हे मिश्रण तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं कोरडं झालेलं आहे छान. आता हे तुपावरती परतून झालेलं आहे. तर आता जे पाणी आपण गरम दूध पाणीचं मिश्रण आपण गरम करायला ठेवलं होतं ते आता आपण ह्यामध्ये घालूया. हे बघा, इथे आता मला 2.5 वाटी एवढं पाणी दूध पाण्याचं मिश्रण लागलेलं आहे. थोडंसं मी वरून पुन्हा पाणी घातलं होतं कारण ते थोडं शिजायला अजून थोडंसं पाणी मला वाटलं आवश्यक आहे, म्हणून मी नंतर पुन्हा घातलं होतं थोडंसं पाणी. तसं पाण्याचं प्रमाण, दूध पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. तर हे बघा, आता इथे हे चांगलं आपण मिक्स केल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटं तरी आपण हे चांगलं वाफेवरती शिजवून घेणार आहोत.
हे बघा, मस्त इथे आता हे ड्राय झालेलं आहे आणि मस्त शिजलेलं सुद्धा आहे. आपण शिजलं की नाही आधी थोडंसं बोटाने आपण चेक करायचं की कसं हे शिजलेलं आहे. जर ड्राय वाटलं तर थोडंसं पाणी ह्या वेळेला तुम्ही इथे घालू शकता. तर आता हे परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर ह्या इथे आता आपल्याला गूळ घालायचा आहे. पाऊण वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. गुळाच्या ऐवजी तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा यामध्ये घालू शकता. आणि मस्त आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. हे बघा, छान लगेच गूळ आपण ह्यामध्ये घातल्यानंतर लगेच ते गूळ वाफेवरती छान विरघळला जातो. आणि हे बघा, मस्त गूळ विरघळलेला आहे, छान एकसारखं मिक्स झालेलं आहे. तर आता पुन्हा आपल्याला हे थोडंसं असंच शिजवायचं आहे. तर आता ह्यामध्ये मी केशरचं दूधसुद्धा घालते आणि मस्त रंग छान येतो, असं मस्त असं केशरचा रंगसुद्धा येतो, म्हणून इथे मी थोडं केशरचं दूध घातलेलं आहे. आणि आता हे चांगलं पुन्हा मिक्स करून घेऊया आणि एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला इथे, म्हणजे परफेक्ट आपल्याला लगेच इथे शिरा तयार होईल. तर एक 2 ते 3 मिनटं एक चांगली वाफ काढून घेतलेली आहे आणि इथे आता आपण चेक करूया. हे बघा, मस्त इथे आपला शिरा छान झालेला आहे. छान असा मस्त मऊ लुसलुशीत इथे शिरा आपला तयार झालेला आहे. आता हा तयार झालेल्या शिऱ्यावरती शेवटी आपल्याला वेलची पावडर घालायची आहे आणि मस्त परफेक्ट झटपट इथे आपला वरी तांदळाचा शिरा तयार झालेला आहे. तर या आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा नक्की असा मस्त वरी तांदळाचा शिरा तयार करा. आणि हा आपला व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.